हे जी करामत बघा, हे चपलाचा जोड आणि
काय हो? हो का? सेम सेम चपला तसं घेऊन गेलं, एक वेगळं आणि एक वेगळं, आणि एका पायातलं, आणि माझा बूट पण.
मग तेच सांगितलं मी. सगळी वर नेऊन ठेवतोय बघा चपलं.
मी तरी म्हणते कुठे गेलं, आणि ही आपल्या टिक्यासाठी भेटली.
टिक्याला घेतली जे
होय, कारण का सांग
का?
दीदी, चिकन ठेवली तू वर नेऊन चप्पल तुम्ही एकाला एक लावून ठेवले नाही का?
मी दोनच बाहेर होती एक वर नेऊन टाकला असं मग मी म्हणलं एक कुठं आणि एक कुठं आहे.
आणि दोन एक एक वर नेऊन टाकले सेम पायात.
काय वाटत.
हो का, चिकन काय केलंय, धुवून सुकत घातले ना. हो का, आणि वरते गपकी. आणि श्रीशानं काय केलंय, कात्रीनं फाडून बघितलंय कसं फाटतंय का. काय म्हणलं जाऊ दे. श्रीशाच्या जन्मावेळेत अकरा वर्ष झाली बेडशीटला.
अकरा वर्ष झाली.
हा
बरं चला, तर रात्री आम्ही आलो एक वाजता धान्य घेऊन खाद्य तयार करायला.
दुधाची बाटली. हो, एक वाजले. चला चला, यांनी मला घेऊन निघालेत. आणि ह्यो पण येतो. येऊ देल, येऊ देल वे चिकुला. येणार आहेस? होय होय होय. काय खाणार आहेस का? ए बाळा, काही पण चगळतंय, इन्फेक्शन होतं. आणि काल एका व्हिडिओ कमेंट म्हणजे कालच्या व्हिडिओला कमेंट आलेली की चिकूला स्टिक आणा. तर चिकूला सगळं चालू आहे, टॉनिक चालू आहे, स्टिक चालू आहेत, तरी पण खुळ्यासारखं करते, खुळ्यासारखं. हा
ती आणल्यापासून स्टिकच खाते ती.
होय, छोटा असल्यापासून. आणि त्याच्या छोटा आहे म्हणून वेगळ्या स्टिक आहेत. आता त्या मोठ्या स्टिक आणल्या पाहिजेत है ना.
होय, तरी दाजींचा टेम्पो घेऊन आलोय
हो, ह्या हा टेम्पो आहे शिराळच्या दाजींचा.
आणि आणि एक आहे मोठा आयशर त्यांचा.
हो, मोठ्यानं बोला की आयुष्यर पण आहे ना.
होय, मग आता रात्री एक वाजले आम्हाला नुसतं धान्य आणायला,
चला. आणि हा पण दाजींनी म्हणजे पेंट वगैरे करून घेतलाय ना.
अजून दळून आणायचं आहे.
रात्री एक वाजता आलेत, आता घेऊन जाणार आहेत येऊन दळायला. तर काही चालते, चला. रात्री दीपक दादा पण गेलेलेत आणि दीपक दादा आता निघालेले आहेत कामावरती. आणि मी तुम्हाला दीपक भाऊजी म्हणतो होती का नाही, दीपक दादा काय येतंय माहितीये का, माझा एक भाव आहे, मी त्याला दीपक दादाच म्हणायची.
आता हे दादा म्हणा काय झालं, भाऊ जायची
अहो ते ह्याच म्हणले की दीपक दादाच तोंडात येतं, भाऊजी येतच नाही, जाऊ दे माझा भाव आहे. <laughs> तर म्हणून आता हे पण निघाले त्यांच्या त्यांच्या कामावर रात्री एक वाजता येऊन सकाळी आता
दहा काय झालं आला एक वाजले रात्री आला
तरी पाहिजे शेटची शंका होती मला.
भैयांनी आता सुट्टी घेतली आहे. चिकू इकडे या.
सुट्टी कुठे
चिकू सुट्टी काय
त्याने बोललेला नाही जायला, बोलू नाही अकरा वाजता आत्ता
अकरा वाजता बोलवले आता.
गावात.
होय, नाही पुन्हा मंगळवार आहे ना, गिरण बंद.
रात्री म्हणलं असं आला होतो, पण तुम्ही निघालाय.
होय, तुम्ही आलाच तसं लवकर सहा वाजता. भैयानी रात्री सांगितलं असतं म्हणजे काय टेन्शन नव्हतं. बरं चालतंय, तुम्हाला पण वेळ होते, आम्ही पण आवरतो. काळा कुलूप मनीमाव पण वरडायला लागले. ये बाळा ते
गाडी
हुशार आहे की.
ही शिकला पाहिजे.
त्याला पुढं तोंड करून बसायचं. ए चिकू आत या, चिकुडे आत ये. आणि टिकू ए ए ए ए किती दादागिरी वीर ओ का.
ए बघा आता सगळं आपल्याला काय नाही टिक्याला बघितलं का?
आता ही टिक्याला धरायचं नाही ना हो का?
हा का
हो का, टिक्याने शिपाट वर केलं की ही भेटय. सर चिक्या सर.
काय हा
ए ए ए तुम्ही नुसतं हाड म्हणल्यावर चिकू का सांगाव गेला त्या. ए ए
चिक्या ते टिक्या तो चिक्या नाव आपली भारी ठेवली.
धर धर
कशी पिते दूध बघा बरं.
ती धर तुला बॉटल खेळायला जा. चिकूला पण दूध एवढं आवडतं एवढं आवडतं, पण करायचं काय, चिकूचं पोट बिघडतं दुधामुळे.
हो का, इकडं मारा आला मला. बरं घेऊ का उरकून बरा बराबर? तू काय कर माहिती आहे का, तू बाहेर गाईच काढ
अहो मला काम सांगा की गया मला येऊन देत नाही तो.
देते रे ग.
आणि ही टिकूसाठीची बेडशीट त्याच्यासाठी.
मग असं कर, तिथलं चालू कर तू.
हा मी रायबाचं ते आवडते माझ मला.
नाही ते खोऱ्यानं ओढायला लागते. मी तुला खोऱ्यानं ओढून देतो बराबर पाठीत बरा.
हा चालतंय. आणि हो का इथं टिकूला जागा केलेली आहे.
हम्म, एक नंबर.
चला कुठला आवरू मी?
ये गाया नाहीत काही करीत.
अहो राधाच्या मम्मी रायबाच्या मम्मीची भीती वाटते.
वेळ झालाय ग, तिकडं आणि जायचं आहे दळायला.
कसं दूध पिते बघा की.
भूक लागली की नाही काय काय करत.
ये चिकू
काल बघितले
जाऊ द्या का
बाटली जाईल की कुठ्यात.
घेतलं पण रायबाची मम्मी मालक आहे हो, दुसरं काय नाही. तिला घेण्यातच टाइमपास होतो. बरं चालतंय, मी पण ही खोराला ओढून घेऊ का मग?
नाही सुपलीनं भरतो बरोबर. तर
हम्म
पहिला सेक्शन, दुसरा सेक्शन, तिसरा सेक्शन, तीन सेक्शन आहेत.
हम्म आणि काही म्हणजे ह्यांच्या गावातली घाण काढायची पण काय.
एक दोन तीन नाही चार आहेत. भैया शेट, ओ भैया शेट,
मग मी जाते की हो तिकडचं तर आवरते, इथलं शेरडांच्या इथलं तर लुटून घेते की.
कुठलं? मग ती गेलो होतो.
हा आणि इथं बसलेत शेठ, कारण घाण काढलीच पाहिजे.
हा
राधा लक्ष्मी काही मारत नाही, मी लक्ष्मीचं आवरते. आणि ही सगळी स्वच्छता व्यवस्थित करून घेते. आणि ह्यो आहे तर लायबा. ए रायबा, तू रायबा नाही, तू टिके. थांब चिकू सर, चिकू. आणि अजून दूध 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 पेते. इथली पण सगळी घाण काढून घेतली पाहिजे, पटार बिटार. चालते चला.
तर असं कोण नसलं मदतीला तर ह्या असते ते आमच्या मदतीला.
मी मदत करायची नाही तर तुम्ही करायची, सांगा बरं. आणि आज मी आज नाही आज नाही उद्या उद्या मी जाणार आहे
हा कुठं?
माझ्या मम्मी पप्पांच्याकडे.
अगं आज चल की मग, खरंच चल की उद्या कुठे हेल्पाट.
मी हातरुण भिजत घातलेत राहिलेली,
हा
मी हातरुण भिजत घातलेत राहिलेली
तर श्रीषा आणि श्रीषाची मम्मी उद्या जाणार आहे कुठं? येडे मच्छिंद्र.
येडे मच्छिंद्र येथे पंधरा तारखेपर्यंत.
किती दिवसासाठी? कारण स्वच्छ लोटा येते की ग तुला?
होय मी कधी लोटलंय का?
हा
आजच लोटते. काय करताय?
आणि तुला पाठी देतो, पाठीन सुपली.
हा मी लोटून लोटून ठेवते, तुम्ही उभा राहा की मी आता तिकडे जाते, तिथं काढते एका बाजूला.
हा तिचं एका बाजूला काढ आणि परत ते काय कर माहिती आहे, रायबा शेटचं ते खोऱ्यानं उड.
हा
मी इकडचं आवडतो सगळं.
मला तिथं काय नाही वाटत आता, ब्रह्मा काय अंगावर येत नाही. बाबऱ्यात जरा असा बुजवतो नाही ना.
बापरे पण नाही दाखव. आणि खरंच खरंच म्हणजे खरंच नशीब लागतं अशी अर्धांगिनी मिळायला, का नाही ग?
अय गो अशी आता तुम्हाला माहिती नशीब उघडलंय का तुमचं नाही.
सगळ्या कामात सपोर्ट करत्या. कोण आहे बर घेतो उरकून.
हा हा चिकू बघा की हे ज्या अंगावर जाते इथं शिंदे दाखवते, चिकू लगेच मागे, चिकू भेला हो, कुत्री मागे लागल्या बिचारा.
हो त्याला गाडीवर बसवायची सोय लावतात.
लावा
आणि इकडे बाहेर रायबा शेठ हे काय मध्येच काम करत करत.
हे बघा की पिल्लू बसलं आणि तिथं बाबऱ्या कसं पुढचं लोटताना का नाही साडी धरली आणि वडली मला जोरात, म्हणजे थांब आले बसायला, लुटून दिल्यात आपल्याला.
हा
आणि तिथं कोण बसले बघा इथं,
हाय कुठं आहे? अगं ते गाहुल पायाखाली.
आता निघानाच बाहेर टिकिया.
मिक्या मिक्या काय टिक्या,
आणि तिथं कोण बसलंय गव्हाने, टिकिया.
इथं चिक्या, इथं टिक्या बसलाय पायाखाली बरोबर. हो काय ए टिक्या कुठं गेली गेलाय टिक्या?
आणि हो बघा गेल्यास काय रे सोनूल्या, कॉल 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 कॉल.
उभेला बसले की टिक्या.
हम्म खेळते त्याच्या वशिंडा बरं का काय
थांब तसंच धर, त्याला बाहेर काढतो टिक्याला, पाया बियात गावून. हा काढ काढ. हो टिक.
त्याला वाटतंय माणसं कुत्र दिसलं ना.
हा टिक्या येतं.
चिको
चिकून नाही काय करत, चिकून मागच केला असत.
तसं नसतंय हो, शाश्वती पाहिजे.
हा चिक्क्या तो टिक्की आहे.
चिक्याला एक रट्टा दिला पाहिजे. काय ग ही अवकाळ माया आता बारकाई हो, भीती वाटते हाय का. हम्म तुला कडीवर घेऊन जाऊ का याला, ह्याला असं कडीवर घेऊन जाऊ का फिरायला फिरायला.
मग चला ऐ वैरण टाकायचे अजून.
<laughs> ए खुल्या मी जाते आता, अजून बस.
हे घे लुटून घेतो मी, बाहेरच आवडतो बाहेर जवळच. ओके आता हे माग ओढले सगळे, हे मागचे लुटून घे.
हा चिक्या बघू नको त्याच्याकडं.
थांब की थांब, काय करतो बघ. थांब थांब, नाही काय करत, थांब चिक्या.
ए नको नको ए
हा हा थांब थांब थांब, नाही काय धरत त्यो.
नको धरलं.
हे बघ की हिनं नुसतं असं केलं, हिनं हिनंच म्हणते. गेलो बाहेर.
हो काय बघा बघा, हो डोळे बटाट. ए ओ काय शाश्वती नाही, याला घाला जाऊ पिंजऱ्यात.
ओ
ती पण येते खाली. थांब की जरा, चला.
गपकी चिकू, भीती का दाखवते?
बघा ह्यो ह्यो बघा काय चाललंय.
हे बघा बघा. अरे काय करायचं काय तुला रायबा?
थांब जरा, लोटून घेतो, आवरून घेतो, मग बसू दे चोळत तुला.
ओ तिला खोलीत घाला, जावा जावा मांजराला. ओ पाप नको उगाच त्या चिकूच्या डोक्यावर. ओ काही सांगू शकत नाही, चिकू दिसतोय तसा नाही, लय धाडशी आहे ती. मांजर पण माझ्याकडे, चिकू माझ्याकडं, रायबा माझ्याकडं.
चिक्या
आला बघा, आला बघा, घाला जावा त्या खोलीत.
चल बाय खोलीत, चिक्या जासपर्यंत.
बाबा
चल बाबा बाबा खोलीत चिक्या जासपर्यंत. भारत
आता सगळं आवरून झालं. इथं पण किलर म्हणजे आपले नंदी पण येऊन उभा राहते, तर इथं पण शेण पडलेलं ते काढलं आणि तिथलं थोडं लुटून घेतले. आणि तुम्हाला खोलीतली अवस्था दाखवते. अतिशय बेकार झाल्या. तर ही एक दिवस आवरून घेतील ह्यांनी, कारण खोली साफ केलीच पाहिजे. आणि ही बघा टिक्क्या पळतोय नुसता, टुन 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 उड्या मारते. टिकू य नाही, टिकू लई शान आहे. थांब, साडीवर घ्यायला बघते. तर ही शेण काढायची सुपली पाटी खराटा नेऊन आत ठेवते. भारत लागले वैरण खायला. इकडं बाजी शेठ, बाजीचं खालचं डबल लुटून घेतलं पाहिजे, बसला खाली तो. आणि इकडचं सगळं असं स्वच्छ आवरले त्यांनी, कुट्टा वगैरे करून झालंय सगळं. आणि हा के केळीचा घड कुणाचा आहे? केळीचा घड
जोडीदारांना
जोडीदाराने दिलाय. ते चिकू बघा सगळी वैरण खायला लागलेत.
ये
इथली स्वच्छता झाल्या, यांनी कुट्टी वगैरे करून घेतल्या. आलं बघा टिक्क्या. अहो इथलं आता लुटून ठेवली पाहिजे कुट्टी. ही पण सगळी खायला लागलेत. राधा मॅडमनी शी केली. चला तर आता इथलं लुटून घेते, म्हणजे बऱ्यापैकी सगळं आपलं म्हणजे झालंच आता. पाणी हो
पाणी आता बारा वाजता दाखवायचं म्हणजे पाणी पिते ते तर निवांत वस्तू रवत करत
बारा एक वाजता चालतंय. चला हम्म आता रायबा तोंड तरी वर करतोय का बघा.
ते
टिकू ये की या या.
ते हे कर की त्यासनी एक एक पाटी आता नाही ग, चपून जायचं मुग्या लागते परत त्या
कुणाला सगळ्यासनी टाकलेस? चालतंय. आता आणि एक एक पाठी सगळ्यासनी कुट्टा घालायला लागलेत. बाबऱ्या खायला घालताना काय करत नाही की हो तुम्हाला?
खायला घालताना नाही असं मग पुढनं चालायला लागले की तिकडे चालायला लागली.
म्हणतोय मैदानात न्या.
ह्याचा मैदानात मैदानावर विषय निघाला.
हा
कालच्या व्हिडिओत आपण बोललेलो की अशी अशी गाड्या पाळायला पाहिजे, तर भारतचा पायरा झाला कॅन्सल.
काय? हा
आणि ती दादाच मी ज्या दिवशी मैदानात आपण पळालो चोराड्यात, तिथं ते बोलणं झालेलं, की होय म्हणलेली, आपण पण होय म्हणलेलं.
हा
मग त्याच्यात तोपर्यंत पहिला आलं भारतला चांगलं ग.
टॉपचं म्हणजे नंबराचं गुलालातलं नंदीचं ओपनचं पण आलेलं, आदतचं पण आलेलं.
हा
मग आता आम्ही सांगितलं शब्द दिला इकडं आणि त्यांचा आपला पण शब्द आहे आणि त्यांचा पण शब्द आहे, त्यामुळे पहिलं गेलं कॅन्सल जे आलेलं ते.
हा
तर मग त्या दादाचा काल फोन आला, मला नाही आला, दीपक शेटला आला की असं असं म्हणजे आपल्यापेक्षा जास्त प पळणारा नंदी त्यासनी मिळाला आहे, म्हणजे ते नाही पळणार तुमच्याबरोबर. अय बल्ली, तर हे विषय झाला. मग आता ज्यासनी आपण नाही म्हटलंय त्यांचं कसं करायचं, त्यातून फोन कुठल्या तोंडाला लावायचा?
हम्म
हा
काय करायचं आता?
त्यातून विचारायचं तरी कसं, आता आपल्या आपल्याला लाज वाटली ते कशाचं नाही म्हणून सांगितलं आपण कुठले.
आस गिरणवाल्यांचा फोन आलाय.
हा
असू द्या आता, काय शेवटी नशिबात असेल ते असेल.
मग आता काल बसणं आमचं चाललं पहिलं पहिलं करायचं. आता माझ्या शेट्ट्याला आज कामाला नाही, भैया फोन पण उचलला झालाय, झोपलाय का काही काही कळेना, कारण की काल आम्हाला एक दीड वाजले.
रात्री एक दीड वाजता आले त्यांनी, भैया पण होतत म्हणजे धान्य मिक्स करून आता तेच घेऊन जायचंय बारीक करायला.
आता निघालो बारीक करायला.
हो
मग आता पायऱ्याचं बघू भारतचं कसं कसं होतं नियोजन. भारत आपला बाजी आणि बाबऱ्या पळणारच, त्यात काही विषय नाही. नाही बाजी सॉरी ब्रह्मा ओपनला आणि भारतचा पायरा झाला तर ठीक.
हा
बघू आता जेव्हा फिक्स होईल तेव्हा सांगू उद्या नक्की कोण कोण पळणार कसं पळणार.
चालतंय. असंच तर कायम म्हणजे आता आपण आधीच सांगून बसतो आणि असं काहीतरी झालं की मग झालं पचका होतो.
होय, म्हणून ते आता इथनं पुढे काय पहिलं असं म्हणजे सांगायचं ना कोणाबरोबर झाला काय झाला, कारण की काय होतंय आपल्या युट्यूबमधनं इंस्टामधनं जी व्हिडिओ बघते ते मग ते मग ते पायरा झालाय, मग ते पण आपल्याबरोबर कॉन्टॅक्ट करत नाही तिकडे, कारण यांचा व्हिडिओ आलाय पायरा झालाय म्हणून.
हा होय तेच की.
बेकार वाटतं. चला काय आता आले ते एक दोन तीन पहिरं त्यांच्याबरोबर बोलणं चाललं करायचं, ते आज संध्याकाळपर्यंत सांगतो मग.
हा चालतंय. बरं बरं
नाही झालं काय झालं तर मग भारत आणि बाबरे ओपनला पळवायचं काय होईल ते बघू.
चालतंय की.
काय सगळे आता आहे ऑप्शन आपल्याला भरपूर.
होय, आपल्या आपल्या घरचंच पळवायचं.
तर हे विषय आहे बैलगाडी क्षेत्रातला.
पैरा
आता ती बेस उद्या पडतील.
असू दे हो,
अरे ते ती बिंदास झाली की त्यांना टेन्शनच काय नाही.
तुम्ही कशाला घेताय, असू दे, काय होईल ते एका मैदानानं झालंय.
असं लय अजून अजून इकडे शेट आहे.
होय, अजून ही शेट आहेत की, पण आम्ही ह्यांना दमवणारच नाही ना आदतमध्ये.
नाही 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 ते सांगा राहिले की असं म्हणजे लय जण म्हणायला लागली की की आदतमध्ये पळव पळवत जा पळवत जा, लय हे करत जाऊ नको, थांबवू नको. आदतमध्ये पळवतोच की आपण कुठं थांबवलं आहे, जवळजवळ सात आठ महिना झाली यायची आदतमधली.
होय,
फक्त एवढंच की असं सारखं सारखं काढणार नाही हो, काय असेल ते बघू. आणि शेवटी जे म्हटलंय त्याप्रमाणे
दुष्यातच
व्यायाम व्यायाम कसं घ्यायला ताकद पण पाहिजे ना अंगात.
ताकद आणि तेवढं वय पाहिजे का नाही.
होय, कवळा कवळा असते दिसाय दिसते ती मोठी, पण त्यांच्या हाडकं कवळीच असते.
मोठी कवळी आहे ती.
ओ चिकू लागलाय वरडायला, मी जाऊ का?
काय होईल ते उद्या शेअर करा मैदानचं.
होय परवा मैदान आहे, आज तीन तारीख आहे, उद्या चार तारीख आहे.
ए आज चार तारीख आहे, उद्या मैदान आहे.
उद्या ओ आज तीन तारीख आहे,
नको
आज तीन तारीख आहे.
तीन तारीख आहे,
हा उद्या चार तारीख आहे.
पाच सहा तारखेला, पाच सहा तारखेला मैदान आहे.
ऐकू पाच आणि सहा.
मग आहे, मग होतील पहिला.
तुम्हाला काय वाटलं?
आहे मी म्हणतो उद्या मैदान आहे.
नाही नाही, आज आज तीन तारीख आहे.
सॉरी सॉरी सॉरी, मी म्हणतो उद्या मैदान. चालतं चालतं. चला बल्ली झाला बल्ली
ओ शोभो काय का नाही नरड धरतोय की तिथे येऊन आता धरलं नरड. ए
आणि खरंच तुमचं मनापासून आभार आहे, तुम्ही आम्हाला मदत करू लागत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
नवऱ्याला धन्यवाद म्हणतेस बी.
मग तुम्ही आभार मानताय म्हणलं, धन्यवाद धन्यवाद.
चल तुला आज पार्टी
कशाची?
वडापाव दोन
मला वडापाव आवडत नाही, तुम्हाला माहित आहे.
भजी भजी.
हा भजी चालली, वडापाव नको.
बल्ली कुठे गेला बल्ली? चला तर काय झालं विषय, भैया शेठचा फोन आला.
हा फायनली.
भैया शेठ, हा भैया शेठ बरोबर बोलणं झालं. तर चला ती किलरची तब्येत पण दाखवायची आपल्याला.
हा मग
काल कमेंट पण आले भरपूर. आणि भैया काय म्हणला, दादा पायरा चांगला झाला तर भारत पळव्या, नाही तर राहू दे मला काय मैदान दररोज चालू आहे ते.
काय करणार? होय तेच म्हणते मी तुम्हाला, लोड कशाला घेताय?
हां
लोड घ्यायचा नाही, काय असेल ती होईल ती होईल.
मग ते बघू.
एका मैदानानं झालंय का मग?
अरे अगं आहे ते अजून दोन तीन पैर, ते झालं तर मग चांगलंच आहे, नाही झालं
हा फक्त फक्त म्हणजे मी युट्यूबवर पण आता सांगते सगळ्यांनी, मी असे कायम सांगते, हायपर व्हायचं नाही आणि असं म्हणजे नर्वस पण व्हायचं नाही की बाबा पैरा असं झालं तसं झालं, काय होईल ते.
हायपर कोण होते हां राहू
आता पण त्या दिवशी काय आदल्या दिवशी नेरल्याच मैदान झालं नाही, भैयांचा माझा विषय काय झाला, अजून तुमचं स्टार घेऊया जायची, आपलं नशीब कधी उडायचं. आणि तोवर दुसऱ्या दिवशी भारतनं चोराडे मैदानात आपलं बाजीची स्वप्न पूर्ण करता करता राहिलेला घासाघाशीत ती पूर्ण झालं का नाही?
होय
मग आपल्या युट्यूब फॅमिलीला पण किती आनंद झाला.
राहू दे. चला बाराशेटचा पायरा झाला चांगला तर बाराशेट पळतील, नाहीतर आपल्याला आजच्या व्हिडिओत अजून सांगतो एकदा, नाहीतर आपल्याला हो बाजीन ब्रह्मा पळवायचा, कारण की आपला बाजी शेठ सर्वांचा लाडका,
नाही लाडका काय करेल काय नाही आम्ही पण सांगू शकत नाही, कोणच सांगू शकत नाही.
म्हणून म्हणून तर बाजीन ब्रह्मा पळवायचं. काय होईल तुईल घरच्या गाडीचं होईल. आणि तिथनंच तिथंच नियोजन आम्ही करणार आहे परत, म्हणजे सगळ्यांची इच्छा आहे पेडगावला पळवायची बाजीची.
होय वर नर्वस व्हायला नको. हा
मग ते आधी दोन तीन मैदानं खेळून कळलं आपल्याला बाजी शेठ.
भारतला पेडगावला पळवला पाहिजे.
भारत असणारच आहे शंभर टक्के, भारत आहे ब्रह्मा आहे.
मग त्याचा पहिला एक हजार एकच गाड्या नोंद होणार आहे त्याआधी नाही, आपली दोन हजार एक हजार दुसरी असायची, मग घ्यायची नाही, फोटो काढायचे कसलं भारी असं पाहिजे. म्हणजे बारक्यासारख्या का मैदानात होईना पण चिठ्ठी नोंदवताना हा प्रूफ पाहिजे.
होय ब्रह्माशेत पण असणार आहेत पेडगावमध्ये.
आणि काल एका दादांनी सुचवलं, कमेंट वाचली मी, तर बैलगाडी संघटनेनं असा नियम केला पाहिजे की पैरा होईल ती ओपनली सांगायचं दोघे दोन्ही मालकांनी की आमचा पैरा ह्या नंदीवर झालाय, विषय तिथं क्लोज होते नाही त्या मैदानाचा. आणि बघा हळूहळू मला तर वाटतंय जी बैलगाडी संघटना आहे नाही ती शंभर टक्के असं स्ट्रिक्ट नियम करणार, कारण आपल्याच बाबतीत की आपण तर अजून कुठंच म्हणजे ह्या क्षेत्रात अजून हे नाही, पण जी मुरलेली आहे, जी नामांकित आहेत त्यांना पण ही प्रॉब्लेम येते. आपण बकासूरच्या पण मुलाखती बघितल्या तर बकासूर देवाला जर पैऱ्याची अडचण येत असेल तर आपण कोण असा विचार करायचा.
होय.
लय म्हणून मी तुम्हाला किती वेळा सांगू की बाबा विचार लय करू नका, बकासूर सारख्या देवाला अडचण येत्या, एवढा महाराष्ट्राचा नाही जगाचा लाडका आहे शेवटी.
चला.
आणि आपण काय म्हणतो, सगळं नंदी सारखं, त्यामुळं काय
ही काळीज
जीव आहे जीव
काय लागला कसा असतोय बघा, वर पण बघत नाही.
बघत नाही. मगाशी आल्यावर शिंग साडी धरली लोकांना आणि असं जोरात वडलं बसून.
चला ते किलरचं जरा दाखवतो कसं आहे.
हा आम्हाला सोडा
आणि हे बघू शकताय तुम्ही, आलो लय स्वच्छता दिसायला लागले हो.
बघ खरं असं रस्ते डोक्यामध्ये
हे बघा की खरंच तर ठीक आहे. तिकडं आहे, तिकडं हो तिकडं दाखवलंच काय
सकाळी नाही दाखवू नाही किंवा असं केलं सगळी, म्हणजे मी दाखवलंय थोडक्यात, पण तुमच्या दृष्टी तुमच्या दृष्टीने दाखवा ना.
ऐक हे बघा. आणि इकडचं पण एक नंबर स्वच्छता केलेली आहे. भारत शेठ, भारत शेठ तर मागं सरकून असते काय. हे बघा क्वालिटीच. आणि इथं भारतनं बारडी सांडलेली. खावा खावा वैरण खावा. चला खाद्य करायचं जायचं आहे.
चला तुमच्या मागे गडबड आहे.
कसं आहे, एका दादांची कमेंट आली होती, पाच सहा नंदी आहे ती, मग त्यातल्या त्यात पळवायची. पळवाय काय तसा विषय नाही, पळवायचीच आहे ती घरची गाडी.
घरची गाडी पळत नाही हो एकमेकाला बघून.
आता ही बघा की ही पळवलेली, ही पण पळायला नाही दोघं. कुठं गेलेलो तिकडं खटावला, तर अजिबात पळायला नाहीत.
ब्रह्मण बाबऱ्या पळालीच नाही. होय कटनाचं रान कटनाचं रान <laughs>
तरी पण आपण ही बाजीनं हे पळवायचंच आहे. ब्रह्मा, परत ब्रह्मा आणि भारत पळवायचा आहे, भारत बा बा बाबऱ्या पळवायचा आहे, भारत रायबा पळवायचा आहे, रायबा ब्रह्मा पळवायचा आहे. सगळे ऑप्शन आहे ते.
सगळं आहे ते.
चला फक्त जरा एक आशा असते की बाबांनो आपल्या जी नामांकित आहे ती त्यांच्याबरोबर पळवून जरा गटपास सेमी पास.
नाही तसं पण. आणि कसं बाबा एकदम वेगळा आनंद आला की त्याचं त्याचं हे नसतंय ना, जीव नसतो एकमेकावर, पळते ती ईर्ष्या करून.
होय, त्यांची मनं जुळलेली ही असते ती ग.
आता बाबऱ्यान दोघं जर झोपली ना रायबा तरी दोघं नुसतीच दंगाच करणार आहेत, त्यो इकडं त्यो तिकडं, ह्यांची ईर्ष्या कुठं पण होऊ शकते. ही बघा तिला निघालो आता, स्लीशू दिदी येईल थोड्या वेळानं. हा का आता दुर्गा आल्या, दोघी जणी येणार त्या दुपारी.
आता दोघे जण मिंक्या टिक्या ते असं धरते ते मांजराचं
ठीक आहे, मला नाही आवडत तसं धरलेलं.
टिक्या.
त्यांची मम्मी खरं तशीच धरून आणते. हो, याला दूध प्यायची बाटली आणली तर फुगलंय.
दूध पिऊन बघ की पोट कसं फुगले.
केवढी बाटली अर्ध्याच्या खाली बाटली घासून घ्यायची, डब्बा काय ते वाटी घासायची त्याची.
बस चला
ही जरा केली ही चिकूच्या अंगावर बरोबर इथं, म्हणजे या इथं कुत्रं मागा लागलेलं. तर आता चिकू कुठं बसलाय बघा,
आहे का? हे शिकवत होतो त्याला लहानपणी.
इथं असा चिकू बसलाय आणि इथं बरोबर कुत्र्यानं चिकूला पाडलं. ह्या इकडची समोरची आहेत कुत्री, ती येतात पळत पळत अंगावर, है ना. शिस्तीत तरी पण घ्या, त्याची काही शाश्वती नाही.
नाही आहे अगं बसल्यावर काय आता शिकला ते काय आणि शिकवायचं
हो का हो का हो का हो का उतरलं का? म्हणून तुम्हाला म्हटले जी काही शाश्वती नाही.
घरामध्ये आल्यावर काय नाही.
घरापाशी आल्यावर कसं उडी मारली.
बरोबर व्हिडिओ पाठवू बघा करे. हा तर काल डॉक्टर येऊन गेले, चार इंजेक्शन केले किलरला. आता आज आणि दोन इंजेक्शन करायचे आहेत. मग ते इंजेक्शन मिळतात कराडमध्ये. डॉक्टर म्हणले कराडमधून तेवढं इंजेक्शन घेऊन या, कारण की डॉक्टर बोलले कप झाली तर भरपूर साहेबासनी एकदम अशी म्हणजे छाती भरल्या कपान, त्यामुळे तो चालला की असा दम वगैरे लागतोय. छाती भरलेला नाही म्हणली ती, नुसतं कप झाली, सर्दी साठल्या थोडक्यात. मग आता कालपासून इंजेक्शन केल्यापासून काल काल इंजेक्शन केल्यापासून साहेब एकदम क्लिअर झाली ती. आणि येसन काढल्या बघा, येसन काढलं तर इतका गडी फ्रेश झाला आहे, विषयच नाही. ते येसन होती तेव्हा का नाही नाकावर माशा बसायची. आता बघा माशी एक सकड माशी नाही, एका दोन दिसेल फक्त. तर असा किलरचा विषय आहे आणि एकदम फ्रेश झाला आहे किलर. आणि भैया म्हणतोय आता माराय पण यायला लागला अंगावर किलर. हा असा किलर आहे आपला. आणि बघू शकता परवाचा व्हिडिओ बघा, त्यात किती गडी नर्वस दिसत होता, डोळं वगैरे असं. आता जरा हळूहळू डोळं असं फ्रेश व्हायला लागलीत, बटाट्यागत डोळं करायला लागला हळूहळू. मग हेच म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करायचं. तर आता गेलं पाहिजे करायला आम्हाला इंजेक्शन आणायला साहेबासनी. चला भैया शेट कुठं बाहेर गेले ते आज, भैया शेट नाहीत. भैया मग हायच बी लागा हाका मारतोय तास झालं, कुठे गेलेला हे? अरे भैया शेठ इकडे की काय म्हटलं डॉक्टर ते नव खरं लागा एक दोन दिवसात एवढा फरक पडला ह्याच्यावर.
लय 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 म्हणजे ते याला बघितल्यावर सगळं असं डोळं कसं करतो
आता बघ की डोळे होती माझ्याकडे लागला डापरायला आहे का थांब नाही <laughs>
माझ्या तू यावर काल इंजेक्शन धरताना धरला का धरताना त्यामुळे मारतोय मला पण.
काय म्हणलं डॉक्टर, काय म्हणलं?
ती जरा सर्दी झाली, कफ झाली छातीत, बडकं पडत होतं, श्वास घ्यायला त्रास होत होता जरा.
हां, छाती वगैरे काय भरल्या म्हणलं काय?
नाही नाही, छाती भरली नाही झाली.
मग आता ते कप वगैरे आज इंजेक्शन केव्हा आणायचं?
आज आणाय सांगितली डॉक्टरनी.
कोण आणणार? आज आहे गडी सुट्टी, मला जायचं आहे खाद्य तयार कराय.
हो.
म्हणजे डॉक्टर्स नाही कर, चिठ्ठी मला पाठवायचं सांग, मग मला वेळ मिळाला तर घेऊन येतो.
हां. बर. हां, आणि
डॉक्टर कधी येणार इंजेक्शन करा?
डॉक्टर आता आज म्हणलं होतं येतो ते इंजेक्शन कराय, त्याला कुठं जरा झाडालाच घेतला पाहिजे, इसनी नाही ते.
आणि एसन काढल्या गडी लोहीच फ्रेश झालाय बरं का.
लय लय अहो लय मोठी असेल झाली ती, नाक श्वास घ्यायला त्रास होतो थोडा.
पेलवानं मोठी एसन टाकलेली याला, बारकी एसन नाही बघा तिथं ठेवल्या बघा हे त्यात हे बघू शकता काय का काय राव.
हम्म. होय. बघे
असं आता पाईपच टाके बारकी सहा नंबरची
बघे की पाईप टाकू नाही, हे टाकू आपले साधीच टाकू का माहिती आहे का, पाईप नाही वडायला लागली म्हणजे बसेल ओढाव.
साधी. हां नाही लय का फ्रेश झाला बाया, लय एका दिवसात पण गड्याला फरक पडला.
हम्म.
आणि आपण का नेला मैदानात.
हो.
आता बघा ते इंजेक्शन दिलं नुसती घाण काढत राहायची मागची
त्या साईडला जखम झाल्या ना.
किड पडली ना.
हम्म. किडं नाही ती, नव्हती किडं काय दिसत नाही.
नाही
हम्म.
वास डॉक्टर डॉक्टर कसं डॉक्टर म्हणला लय मला तिथं वास येतो आईला म्हणलं काय आता गडी आता कसा आहे का कसा आहे असं वागला म्हणजे आणल्यापासून असं ते नव्हता, डोळं ते आणल्यापासून असं पडलेलाच होता.
वास लय घाण जखम मोठी. <laughs> हो. हा झाला. हम्म. पडली आलं ग पाणी गैर म्हणजे आता काल ते गरीब नाही.
कशाचा गरीब आहे रे कळलं आता हळूहळू हळू एकदम तो क्लिअर झाला ना.
हा. हम्म. आला.
त्यालाही कर भैया मला पाठवू पावते
हा. हा. हा.
ही भैया शेटचं रान. हे बघा भैया शेटचं मांजर काय रे काय का काय नाव आहे?
हा. मांजरीन खुशी.
खुशी.
होय.
कसली भारी दिसत्या
होय. अहो तरी दूध नव्हतं आई तिला, कापसान दूध पाजत होतं एवढं बारकं आणलं.
कापसा ना.
होय, त्यामुळे बारकं राहिलेलं.
आणि ते टिक्या आता ते श्रीशान नाव ठेवले टिक्या, चिक्या आणि टिक्या.
होय. होय. हा गप्पे.
ती नव किती आहे ती मांजर?
हा. मांजर मस्त साई साई
सहा मांजर आहेत बाई याच्यात. <laughs>
दूध एकच आहे ते.
असा आहे नाद मुख्य जनावरावर.
हम्म.
मांजर कुत्रं बघितलं बघ.
हो, इथंच बसणार ती येऊसपर्यंत.
वे म्हणजे बाह्याची मंडळी आहे, मंडळीच्या मागणं जसं आपलं भोबू जातं तसं काम आहे म्हणायचं
हो. हो. हो, ते तिकडे आता सोडली असती तर ती मागणं शाळेत गेली असती.
का. म्हणजे याच्यागत काम आहे का भोबू बघत काम आहे भोबू चिक्या घेत.
हो. हम्म.
चिक्या आज गाडीवर आलाय काय आलं कुत्री माग लागली माग गेला पाटला चिक्क्या केस धरली, केस धरल्यावर परत चिक्याला म्हणलं बस गाडी, चिक्या बसला गाडी.
होय. हा. हा.
परत येताना म्हणलं चिक्या बस गाडी, बसला गाडी.
हा.
आज आम्ही आमच्या मंडळीला नेल्यात.
होय.
त्याला म्हणलं की करू लागली सगळं.
लय कंटाळा आला राव, काय उठू वाटत होतं म्हणलं झोपावं. अशी म्हणलं सुट्टी पाहिली म्हणणार ये लगेच जा.
<laughs> बरं चला काय चाललंय आता घरात मग? होय
हा
काय
काय आता म्हणलं लागेल की करावं काम.
अरे वा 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 वा, माझं पांघरून.
होय, तुमचं पांघरून.
बर चला मग, काल आणि धुतलं का नाही?
काल धुतली नाहीत का बरं उन्हात घातलेली? ही आता वातावरण असं झालंय, पण सारखं आपलं ऊन पडतंय, त्यामुळे काही टेन्शन नाही. वारं पण जास्त आहे.
ही सगळी गडबड चालल्या कारण की <laughs> येडे मच्छिंद्र येथे जाण्यासाठी म्हणून ही सगळी गडबड गडबड पळत पळत पळत.
मग वर्षातनं दोन दोन वेळा, म्हणजे आता पहिली मी जात होती, मी पहिली सुट्टीला दोन महिने झाले की तिकडेच असायची, श्रीषा बारकी होती ते त्यावेळेस. पण आता कसं स्कूल चालू झालं, मग दीपावलीची सुट्टी, उन्हाळ्याची सुट्टी.
हां
कसं असतंय बायकांचं, जेवढं सासर महत्वाचं तेवढं माहेर पण महत्वाचं, कारण तिथं पण आपली कोणतरी वाट बघत असते.
महत्वाचं होय. आणि इथं पण
तिथं मग होयच की, तिथं पण काळजी असत्या, तिकडे काळजी असते आपल्या आई वडिलांची, कारण आपल्या आई वडील पण वाट बघत असतात आपली, की बाबा माझं बाळ येईल ह्या उन्हाळ्यात दिवाळीला, दिवाळी उन्हाळ्याला.
<laughs> बरोबर आहे. खरं या बाळानं वीस एक वर्ष ताप दिलेला.
<laughs> यांनी मला सारखं तसं म्हणतात, ताप दिलेला, ताप नव्हता मी दिला कधी.
बस चालतंय चला.
चालतंय चला, तरी इथून पुढे म्हणजे उद्याच्या व्हिडिओत दिसली तर दिशीन, नाहीतर मग परत नाही लवकर
किती दिवस?
सोळा तारखेपर्यंत.
एक चार दिवस लय झाले सोळा तारखेपर्यंत.
मग तिला मी नाही येणार सोळा तारखेला, पंधरा तारखेला रविवार आहे, त्या दिवशी संध्याकाळी येणार.
रायबाला आणून बांधीन इकडे.
बांधा तिथं कुठं त्याला पळवायचं, तिथे मी सांभाळीन खरंच, हाय तिथे जागा पण आहे.
चालते की आणून हा बांधतो.
बांधा,
लागलंच ते दाजींचा टेम्पो आणलाय.
आणा आणा.
चल रायबा शेट आता रडल रडल रायबा, मी दिसलो नाही तर.
हा ऐगो, रायबाला त्याची जागा लई प्रिय आहे.
ऐको काय. हां
रायबा दिसते तसं नाही, मागच्या वेळेस मी सुट्टीला गेली होती आणि त्याला ताप आला होता.
होय
मग असं उगाचच वाटतं की आपल्यामुळे ताप आलाय त्याला.
बर.
चालतंय चला, व्हिडिओ लई मोठा झाला बहुतेक.